नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रुपेश गळवे, श्री सिद्धनाथ गांडूळ खत प्रकल्पात स्वागत आहे. तर मित्रांनो, गांडूळ खतामुळे आपल्या जमिनीमध्ये कोणकोणते फायदे होणार आहेत ते आज आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या जमिनीची जी सुपीकता आहे ती वाढते. त्याच्यानंतर आपल्या जमिनीचा पोत आहे तो सुधारतो आणि पाणी धरून ठेवण्याची क्षमतासुद्धा वाढते. तसेच मातीच्या कणाच्या रचनेत योग्य असा बदल आपल्याला त्याच्यामध्ये झालेला दिसून येत असतो. गांडुळांच्या बिळांमुळे झाडांच्या मुळांना इजा न होता चांगली मशागत, उत्तम मशागत केली जाते. गांडूळ खतामध्ये ह्युमनचं प्रमाण भरपूर असल्यामुळे नत्र, स्फुरद, पालाश व इतर सूक्ष्मद्रव्ये झाडांना लगेच उपलब्ध होतात. गांडूळ खतामध्ये आपल्या सूक्ष्म जीवांच्या संख्येत ही भरघोस प्रमाणात वाढ आपल्याला झालेली दिसून येत असते. त्याच्यानंतर मातीचा सामू pH असतो तो योग्य पातळीला राखण्याचं कामसुद्धा हे गांडूळ खतामुळे होत असतं. त्याच्यानंतर आपल्या बाष्पीभवनाचं प्रमाणसुद्धा कमी राहतं आणि मातीची धूपसुद्धा कमी राहते. आणि मग जमिनीमध्ये गांडूळ खत हे सतत वापरल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थांची मात्रा ही वाढते. त्याच्यामुळे आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीवांच्या संख्येत ही भरघोस प्रमाणात वाढ होते. धन्यवाद.